शंभर पूर्णांक सहा मेगाहर्ट्झवर आकाशवाणी नागपूरचं हे विविध भारती केंद्र आहे. आता ऐकूया ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राज्य विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाच्या काळात विधानपरिषदेच्या एकंदर पंधरा बैठका झाल्या. एकंदर एकशे पाच तास तर दररोज सरासरी सात तास चर्चा झाल्याची माहिती विधानपरिषदेचे सभापती राम शिंदे यांनी आज दिवसाचं कामकाज संपवताना दिली. मंत्री उपस्थित नसल्यामुळे एक तास दोन मिनिटं तर इतर कारणांमुळे चौवेचाळीस मिनिटं इतका वेळ वाया गेल्याचंही त्यांनी सांगितलं. विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन आठ डिसेंबरपासून नागपूर इथं होईल अशी घोषणा त्यांनी केली. यानंतर राष्ट्रगीत झालं आणि विधानपरिषदेचं कामकाज संस्थगित करण्यात आलं. पहलगाम दहशतवादी हल्ल्याला जबाबदार the resistance front अर्थात टी आर एफ या गटाला अमेरिकेनं दहशतवादी संघटना म्हणून घोषित केलंय. अमेरिकेच्या परराष्ट्र विभागानं टी आर एफचा परदेशी दहशतवादी संघटना तसंच जागतिक दहशतवादी संघटना म्हणून विशेष यादीत समावेश केला असल्याचं अमेरिकेचे परराष्ट्रमंत्री मार्को रुबिओ यांनी प्रसिद्ध केलेल्या पत्रकात म्हटलं आहे. देशातली पूर्वेकडची राज्य प्रगतीपथावर असून पूर्व भारताच्या विकासासाठी बिहारचा विकास अत्यंत गरजेचा असल्याचं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज केलं. बिहारमध्ये मोतिहारी इथं सात हजार दोनशे कोटी रुपयांच्या विविध विकास प्रकल्पांची पायाभरणी, उद्घाटन आणि लोकार्पण आज त्यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. रेल्वे, रस्ते, ग्रामीण विकास, मत्स्य व्यवसाय, इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान या क्षेत्रातल्या प्रकल्पांचा यामध्ये समावेश आहे. सीबीएसईच्या अभ्यासक्रमात छत्रपती शिवाजी महाराजांच्या कर्तृत्वाचा योग्य समावेश करण्यासंदर्भात महाराष्ट्राचे शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांनी केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांची भेट घेतली असून सीबीएसईच्या सातवी आणि दहावीच्या अभ्यासक्रमात छत्रपतींच्या कार्याचा समावेश करण्याचं आश्वासन प्रधान यांनी दिल्याची माहिती शालेय शिक्षण राज्यमंत्री पंकज भोयर यांनी आज विधानपरिषदेत दिली. नर्सिंग भत्ता, शंभर टक्के कायमस्वरूपी पदभरती आणि पदोन्नतीच्या मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेचं राज्यस्तरीय कामबंद आंदोलन आज दुसऱ्या दिवशीही सुरू आहे. नागपूरच्या मेडिकल कॉलेज परिसरात सकाळपासून परिचारिकांनी ठिय्या मांडल्यानं रुग्णसेवा ठप्प झाली असून आरोग्य विभागाला याचा मोठा फटका बसतो आहे. रुग्णांची प्रचंड गैरसोय होत असून प्रशासनावर दबाव वाढला आहे. मागण्या मान्य न झाल्यास आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा संघटनेनं दिला आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र रात्री आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.